नमस्कार, jaijagat foundation या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आम्ही आपल्यासाठी आजचे दिनविशेष घेऊन आलो आहोत. आजच्या दिवशी घडलेल्या महत्त्वाच्या घटना, महत्त्वाच्या व्यक्तींचे जन्म आणि मृत्यू हे सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आज 24 डिसेंबर 2024. प्रथम आपण आजच्या दिवशी घडलेल्या महत्त्वाच्या घटना जाणून घेऊयात. तर मित्रांनो, आजच्या दिवशी पहिली महत्त्वाची घटना घडलेली आहे. 1777मध्ये कॅप्टन जेम्स कुक यांनी प्रशांत महासागरातील किरितीमाती या बेटाचा शोध लावला. प्रशांत महासागरातील किरितीमाती या बेटाचा शोध कॅप्टन जेम्स कुक यांनी लावलेला आहे 1777मध्ये. कोणी लावला तर कॅप्टन जेम्स कुक यांनी. आणि कुठल्या बेटाचा तर किरितीमाती बेटाचा. आणि केव्हा? 1777मध्ये. नंतरची महत्त्वाची घटना आहे मित्रांनो, 1906मध्ये रेजिनाल्ड फेसिंडेन यांनी रेडिओवर प्रथमच कविता वाचन आणि भाषण प्रसारित केले. रेजिनाल्ड फेसिंडेन यांनी प्रथमच रेडिओवर कविता वाचन आणि भाषण प्रसारित केलेलं आहे आजच्या दिवशी 1906मध्ये. नंतरची महत्त्वाची घटना आहे 1910मध्ये स्वातंत्र्यवीर सावरकर यांना जन्मठेपेची व काळ्या पाण्याची शिक्षा झाली. स्वातंत्र्यवीर सावरकर हे नाव आपल्या सर्वांच्याच परिचित असेल, कारण इतिहासामध्ये त्यांचे मोलाचे कार्य आहे आणि त्यांचं पूर्ण नाव म्हटलं तर विनायक दामोदर सावरकर. आणि त्यांनी आपल्या भारत देशासाठी खूप काही केलेलं आहे, त्यामुळे त्यांचं नाव इतिहासात अजूनही अजरामर आहे. तर त्यांना आजच्या दिवशी काळ्या पाण्याची शिक्षा झालेली आहे, जन्मठेपेची देखील शिक्षा झालेली आहे 1910मध्ये. नंतरची महत्त्वाची घटना आहे 1924मध्ये अल्बानियाला स्वातंत्र्य मिळाले. कोणाला स्वातंत्र्य मिळाले तर अल्बानियाला स्वातंत्र्य मिळाले. केव्हा? 1924मध्ये आजच्या दिवशी. नंतरची महत्त्वाची घटना आहे मित्रांनो, 1951मध्ये लिबियाला इटलीपासून स्वातंत्र्य मिळाले. लिबियाला इटलीपासून स्वातंत्र्य मिळालेले आहे आजच्या दिवशी 1951मध्ये. लिबियाला इटलीपासून स्वातंत्र्य केव्हा मिळाले तर 1951मध्ये आजच्या दिवशी. आणि कोणाला इटलीपासून स्वातंत्र्य मिळाले 1951मध्ये तर लिबियाला. नंतरची महत्त्वाची घटना आहे 1979मध्ये सोव्हिएट युनियनने अफगाणिस्तानवर आक्रमण केले. सोव्हिएट युनियनने 1979मध्ये अफगाणिस्तानवर आक्रमण केलेले आहे. नंतरची महत्त्वाची घटना आहे मित्रांनो, 1986मध्ये भारतीय ग्राहक दिन म्हणजेच आजच्या दिवशी ग्राहक संरक्षण कायदा लागू झालेला आहे 1986मध्ये. तर मित्रांनो, या झाल्यात आजच्या दिवशी घडलेल्या महत्त्वाच्या घटना. त्याचबरोबर आजच्या दिवशी अनेक महान व्यक्तींचे जन्म देखील झालेले आहे, तेही आपण बघणार आहोत. तर आजच्या दिवशी जन्म झालेल्यांपैकी पहिले व्यक्ती आहेत मित्रांनो इंग्लंडचे राजा जॉन यांचा आजच्या दिवशी जन्म झालेला आहे 1166मध्ये आणि त्यांचा मृत्यू झालेला आहे 19 ऑक्टोबर 1216मध्ये. 1166मध्ये आजच्या दिवशी त्यांचा जन्म झालेला आहे आणि 19 ऑक्टोबर 1216मध्ये मृत्यू झालेला आहे. नंतरचे महत्त्वाचे व्यक्ती आहेत ओडिया लेखक, संपादक आणि समाजसुधारक विश्वनाथ कार यांचा देखील आजच्या दिवशी जन्म झालेला आहे 1864मध्ये आणि त्यांचा मृत्यू झालेला आहे 19 ऑक्टोबर 1934मध्ये. जन्म आजच्या दिवशी 1864मध्ये आणि मृत्यू 19 ऑक्टोबर 1934मध्ये. नंतरचे महत्त्वाचे व्यक्ती आहेत मित्रांनो आपल्या सर्वांचे परिचित समाजसुधारक, स्वातंत्र्यसैनिक व नामवंत साहित्यिक पांडुरंग सदाशिव साने यांचा देखील आजच्या दिवशी जन्म झालेला आहे 1899मध्ये आणि त्यांचा मृत्यू झालेला आहे मित्रांनो 11 जून 1950मध्ये. 1899मध्ये आजच्या दिवशी जन्म आणि 1950मध्ये 11 जूनला त्यांचा मृत्यू झालेला आहे. नंतरचे महत्त्वाचे व्यक्ती आहेत मित्रांनो, भारतीय पार्श्वगायक मोहम्मद रफी यांचा देखील आजच्या दिवशी जन्म झालेला आहे 1924मध्ये आणि त्यांचा मृत्यू झालेला आहे 31 जुलै 1980मध्ये. आजच्या दिवशी 1924मध्ये त्यांचा जन्म झालेला आहे आणि मृत्यू 31 जुलै 1980मध्ये. पार्श्वगायक मोहम्मद रफी. नंतरचे महत्त्वाचे व्यक्ती आहेत कॉलिन काउंड्रे, भारतीय इंग्लिश क्रिकेटपटू कॉलिन काउड्रे यांचा देखील आजच्या दिवशी जन्म झालेला आहे 1932मध्ये आणि त्यांचा मृत्यू झालेला आहे 4 डिसेंबर 2000मध्ये. आजच्या दिवशी 1932मध्ये त्यांचा जन्म झालेला आहे आणि 4 डिसेंबर 2000मध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे. इंग्लिश क्रिकेटपटू कॉलिन काउंड्रे. नंतरचे महत्त्वाचे व्यक्ती आहेत अभिनेता, दिग्दर्शक व नाटककार असलेले इंद्र बानिया यांचा देखील आजच्या दिवशी जन्म झालेला आहे 1942मध्ये आणि त्यांचा मृत्यू झालेला आहे 25 मार्च 2015मध्ये. आजच्या दिवशी 1942मध्ये जन्म आणि 25 मार्च 2015मध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे. नंतरचे महत्त्वाचे व्यक्ती आहेत मित्रांनो, अफगाणिस्तानचे राष्ट्राध्यक्ष हमीद करझाई यांचाही आजच्या दिवशी जन्म झालेला आहे 1957मध्ये. नंतरचे महत्त्वाचे व्यक्ती आहेत भारतीय हिंदी चित्रपट कलाकार अनिल कपूर यांचा देखील आजच्या दिवशी जन्म झालेला आहे 1959मध्ये. नंतरचे महत्त्वाचे व्यक्ती आहेत भारतीय भालाफेकपटू नीरज चोप्रा यांचाही जन्म झालेला आहे आजच्या दिवशी 1997मध्ये. तर मित्रांनो, हे झालेत आजच्या दिवशी जन्म झालेले महत्त्वाचे व्यक्ती. तर ज्याप्रमाणे जन्म महत्त्वाचे आहेत त्याचप्रमाणे मृत्यू देखील महत्त्वाचे आहे. तर काही व्यक्तींचे आजच्या दिवशी महत्त्वाचे आजच्या दिवशी काही महत्त्वाच्या व्यक्तींचे मृत्यू देखील झालेले आहेत, तेही आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, आजच्या दिवशी निधन झालेल्यांपैकी पहिले महत्त्वाचे व्यक्ती आहेत पोर्तुगीज दर्यावर्दी वास्को the gamma यांचं आजच्या दिवशी निधन झालेलं आहे 1524मध्ये. नंतरचे महत्त्वाचे व्यक्ती आहेत आसामी कवयित्री व लेखिका नलिनी बालादेवी यांचं देखील आजच्या दिवशी निधन झालेलं आहे 1977मध्ये आणि त्यांचा जन्म झालेला आहे 23 मार्च 1898मध्ये. 23 मार्च 1898मध्ये त्यांचा जन्म झालेला आहे आणि आजच्या दिवशी 1977मध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे. नंतरचे महत्त्वाचे व्यक्ती आहेत मित्रांनो, तमिळनाडूचे मुख्यमंत्री व अभिनेते असलेले M G. Ramachandran. M G. Ramachandran यांचं देखील आजच्या दिवशी निधन झालेलं आहे 1987मध्ये आणि त्यांचा जन्म झालेला आहे 17 जानेवारी 1917मध्ये. 17 जानेवारी 1917मध्ये त्यांचा जन्म झालेला आहे आणि मृत्यू आजच्या दिवशी 1987मध्ये. नंतरचे महत्त्वाचे व्यक्ती आहेत लेखक नरेंद्र कुमार. नंतरचे महत्त्वाचे व्यक्ती आहेत मित्रांनो, भारतीय लेखक जिनेंद्र कुमार यांचं देखील आजच्या दिवशी निधन झालेलं आहे 1988मध्ये आणि त्यांचा जन्म झालेला आहे 2 जानेवारी 1905मध्ये. 2 जानेवारी 1905मध्ये त्यांचा जन्म झालेला आहे आणि आजच्या दिवशी 1988मध्ये मृत्यू झालेला आहे. नंतरचे महत्त्वाचे व्यक्ती आहेत कूपर कार कंपनीचे सहसंपादक जॉन कूपर यांचं देखील आजच्या दिवशी निधन झालेलं आहे 2000मध्ये आणि त्यांचा जन्म झालेला आहे 17 जुलै 1923मध्ये. 17 जुलै 1923मध्ये त्यांचा जन्म झालेला आहे आणि आजच्या दिवशी 2000मध्ये मृत्यू झालेला आहे. नंतरचे महत्त्वाचे व्यक्ती आहेत अभिनेत्री, दिग्दर्शक, निर्माती, लेखिका भानुमती रामकृष्ण यांचा देखील आजच्या दिवशी निधन झालेलं आहे 2005मध्ये आणि त्यांचा जन्म झालेला आहे 7 सप्टेंबर 1925मध्ये. 7 सप्टेंबर 1925मध्ये त्यांचा जन्म झालेला आहे आणि 2005मध्ये आजच्या दिवशी त्यांचं निधन झालेलं आहे. तर मित्रांनो, हे झालेत आजच्या दिवसाचे दिनविशेष. पुन्हा भेटूयात नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.